मित्रांनो, मी चिखली येथे हायर सेकंडरी स्कूलला असताना मला एक कविता होती मोरोपंताची. आज पडल्या पडल्या सहज आठवली. ती कविता अशी: कृतांत कटका मरध्वज जरा दिसो लागली, पुरस्सर गदासवे झगडिता तनु बागली. याचा अर्थ काय? कृतांत कटका मरध्वज म्हणजे यमाचा जो ध्वज आहे, पांढरे केस ते दिसू लागले आहेत. पुरस्सर गदासवे झगडिता तनु बागली. आणि म्हातारपणाचे जे रोग आहेत त्याच्याबरोबर झगडता झगडता शरीर थकलं. म्हणून हे जे म्हातारपणाचं आगमनाचं वर्णन मोरोपंतांनी त्यांच्या कवितेत केलं, अतिशय अतिशय रम्य आहे, रम्य आहे, रम्य आहे. म्हणून काय करायला पाहिजे की जोपर्यंत केस पांढरे होत नाही आणि शारीरिक व्याधी त्रास देत नाही तोपर्यंत जे कार्य करायचं ते करून मोकळं व्हायचं. परत एकदा सांगतो, ही कविता मला जवळजवळ अकरावीत असताना होती आणि आज माझं वय आहे ऐंशी, इतक्या वर्षानंतर आठवली. काय? कृतांत कटका मर ध्वज जरा दिसू लागली, पुरस्सर गदासवे झगडिता तनु भागली. ठीक आहे, शरीर जरी भागलं, शरीर जरी थकलं असलं तरी मन अजून थकलं नाही आणि जसं काही मन पुढे रेट रेटत असेल तसं काम करतो आहे. मार्शल Ramdas Khandagade. चुकत असेल तर सांगा. ही कविता मी अंदाजे आठवत म म्हणालो आहे. Thank you.